स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर, सातारा, सांगली जिल्ह्यातल्या एसटीच्या 2000हून अधिक फेऱ्या रद्द करण्यात आल्या. त्यामुळं प्रवाशांचं चांगलंच हाल झाले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं 48 तास महाराष्ट्र बंदची हाक दिली आणि काही तासातच पुणे कोल्हापूर महामार्गावर धावणाऱ्या ST बस आगारात येऊन थांबल्या. कोल्हापूर बसस्थानकातून दररोज धावणाऱ्या बसगाड्यांच्या 600 फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळं या आगाराचं 15 लाख रुपयांचं नुकसान झालंय. तर सांगली आणि सातारा या दोन्ही जिल्ह्यात मिळून ST महामंडळाचं एका दिवसात 50 लाख रुपयांचं उत्पन्न बुडालंय. या आंदोलनासंदर्भात कोणतीही कल्पना नसताना विविध कारणासाठी पश्चिम महाराष्ट्रात आलेले अनेक प्रवासी बसस्थानकात सध्या अडकून पडले.
वरून तुम्ही आणि मीठ सोडून आलो म्हणजे आम्ही जखमीवर घरला जावा म्हणून आला तुम्ही, म्हणजे आता कुठं आमचं घर, आम्ही लातूरचे, आता कुठं जायचं आम्ही? अहो असं तिथं दारात कशाला पडलो असतो इथं. अखंड सेवा आहे ही, म्हणून अत्यावश्यक सेवा आहे.
सोडायला नाही पाहिजे होती खरं असते स्टँडवरनं. आम्ही गेलो असतो आमच्या घरी.
यांना पण कसला त्रास आहे समजा.
राजापूर कसं काढायचं आम्ही सांगा की तुम्ही.
अहो, एसटीचं राहू दे, बंद करणार.
ते वरच्या लेवलच्या गोष्टी हो, इथं
मग तुम्ही स्वतःची काळजी घ्यायची, बसा तिथं आरामशीर.
हा असं म्हणा की मग आता जास्त घरला जावा म्हणल्या
हा हा सगळ्या हा. अहो, कसं कसं होतंय लक्षात ठेवा, तुम्ही एकटा दंगा करायला आलाय आणि कोण दंगा करत आलाय तर इथं काही काम धंदा नाही का आम्हाला?
महिला सुद्धा आहेत ना.
महिला सहित आमच्यासोबत म्हणून वाईट वाटले आम्हाला.
बसा आरामशीर, बसा तिथं. हा, बसा तिथं.
आमच्यासोबत महिला आहेत, बारके बारके चार लेक.
या डेपो या स्टँडवर साहेब जवळजवळ 1600 फेऱ्यांची आवक जावक होते 24 तासामध्ये. आमच्या ह्या डेपोच्या खुद्द 600 फेऱ्या आहेत. आज नाईलाज असतो शेतकरी संघटनेचं जे हे आंदोलन चालू आहे, ज्या आंदोलनामध्ये आमच्या ST महामंडळाच्या गाड्या खराब झालेल्या आहेत, एक गाडी जाळलेली आहे. तर त्या आणि काल रात्री देखील आपल्या गारगोटी गाडीमधनं मुरगुडला जाणारा एक प्रवासी जे जे कासेगाव फाट्यावर झालेल्या दगडफेकीमध्ये त्याच्या नाकावर दगड बसल्यामुळे तो जे गंभीर जखमी झालेला आहे. तर त्या अनुषंगाने प्रवाशांची दुखापत होणे प्रवाशांना, त्यामुळं आज आम्ही पूर्ण ऑपरेशन बंद ठेवलेलं आहे. तर आज त्यामुळं महामंडळाचा ह्या डेपोचं जवळजवळ 14 लाखाची उलाढाल ठप झालेली आहे आणि 40,000 ते 45,000 प्रवाशांची आम्ही दररोज जी आवक जावक आणि सेवा करतो ती आज आम्ही करू शकलेलो नाही. तर त्याबद्दल आम्ही प्रथमतः सर्व समाजाची क्षमा मागतो. पण हे आंदोलन शमल्यावर आम्ही हे सर्व आमचं STची जी कार्यवाही आहे, ऑपरेशन आहे, ते पुन्हा सुरळीत चालू करू याची मी ग्वाही देतो. कोल्हापुरातून आपलं मुंबई, बोरिवली, त्यानंतर ठाणे, अलिबाग, वसई, अर्नाळा, नालासोपारा, औरंगाबाद, नांदेड असे महाराष्ट्रातल्या सर्व ठिकाणी जवळजवळ गाड्या या जातात. तर त्यांचे सर्व आता ज्याप्रमाणे प्रवाशांची गैरसोय झालेली आहे, तर त्याप्रमाणे त्या गाड्या घेऊन जाणारे चालक वाहक जवळजवळ आज 250 आमच्यात अडकून पडलेले आहेत. तर त्यांची देखील गैरसोय झालेली आहे.
प्रवाशांची देखील गैरसोय झालेली आहे. तर ही गैरसोय लवकरात लवकर दूर करण्याचे आमचे प्रयत्न राहतील.
आणि अचानक इथं सकाळी 6 वाजल्यापासून संप पुकारला, त्यावेळेपासून आम्ही इथंच ताटकळत आहोत.
वडापाव खावा लागत आहे आम्हाला.
इथं ना राहण्याची सोय आहे ना बसण्याची सोय आहे, कसली सोय नाही आणि सकाळपासून परेशान आहोत.
सकाळपासून 6 वाजता पण गाडीची वाट पाहतो. एक पोरगं तिथं म्हणजे खायची सोय नाही, काय नाही. जेवायला जावतो ते पैशाची किंमत जास्त सांगते नाही. पोरं काय खाऊ घालू आता, आम्ही गरीब माणसं. ते हे दोन दोन पोरं इथं आहे. सकाळी 6 वाजतापासून झोप नाही, ताप नाही. गाडी कधी भेटणार आम्हाला जायला? मी आता उमरखेडमधून आलो होतो, राजापुरात जायचं होतं.
शेतकऱ्यांनी पुकारलेले हे आंदोलन त्वरित मागं घ्यावं आणि बस व्यवस्था सुरळीत व्हावी अशी अपेक्षा सामान्य प्रवाशातून होत आहे. कॅमेरामन संदीप पाटीलसह video journalist Satej Aundhkar, live Kolhapur.